पुण्यामध्ये आणखी एका ठिकाणी मुसळधार पावसामुळे होर्डिंग कोसळलंय. फुरसुंगीतील मंतरवाडी चौकात पावसामुळे फ्लेक्स कोसळलाय. सणसवाडी आणि फुरसुंगी मंतरवाडी चौक असा या दोन ठिकाणी होर्डिंग कोसळल्याची घटना घडलेली आहे. पुण्यामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली, त्यानंतर अशा पद्धतीच्या घटना घडतायत. पुण्यात आणखी एका ठिकाणी मुसळधार पावसामुळे होर्डिंग कोसळलेलं आहे. फुरसुंगीतील मंतरवाडी चौकात पावसामुळे हे होर्डिंग कोसळलं, तर सणसवाडी आणि फुरसुंगी मंतरवाडी चौक अशा या दोन ठिकाणी होर्डिंग कोसळलेलं आहे. दरम्यान आपण पाहतोय फुरसुंगीतील मंतरवाडी चौकात देखील आता पावसामुळे हे होर्डिंग्स कोसळलेले आहेत. निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरून आहेत. निलेश, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
आताची अशी माहिती आहे की पुण्यात एकूण 3 ठिकाणी होर्डिंग कोसळल्याच्या घटना या समोर आलेल्या आहेत. फायर ब्रिगेडच्या माध्यमातून या ठिकाणचे होर्डिंग जे आहेत ते बाजूला करण्याचं काम आता युद्ध पातळीवर सुरू आहे. सुरुवातीला सणसवाडीमध्ये होर्डिंग कोसळलं, त्यानंतर फुरसुंगी आणि त्यानंतर आता धानोरी या तिन्ही ठिकाणी पावसामुळे जे आहे होर्डिंग कोसळल्याच्या घटना या समोर आलेल्या आहेत. अग्निशामक दलाकडून तात्काळ त्या ठिकाणची वाहतूक जी आहे ते सुरळीत करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. मात्र दुपारनंतर जो पाऊस सुरू झाला दरम्यान अर्धा तास पडलेल्या या पावसामध्ये पुण्यातील 3 ठिकाणचे जे होर्डिंग आहेत मोठ्या प्रमाणात ते या ठिकाणी कोसळल्याची माहिती आता समोर आलेली आहे. अधिकृतरित्या फायर ब्रिगेडकडून या माहिती जी आहे ती 2 असल्याची सांगण्यात आलेली आहे. मात्र सोशल मीडियावर 3 जे होर्डिंग आहेत ते पडल्याची माहिती या ठिकाणी मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. जवळपास पुण्यामध्ये सायंकाळनंतर मुसळधार पाऊस सुरू झाला. या मुसळधार पावसामध्ये पुण्यातील सणसवाडी, फुरसुंगी आणि धानोरी या 3 ठिकाणचे जे होर्डिंग आहेत ते पडलेल्याची माहिती आता समोर आली आहे.
निश्चितच धन्यवाद निलेश या सविस्तर माहितीसाठी.